नमस्कार. आपल्यासमोर मी स्वतः लिहिलेलं एक देशभक्तीपर गीत सादर करत आहे. चला पटवून देऊ महत्व तिरंग्याचे, चला पटवून देऊ महत्व तिरंग्याचे, गाऊ गाणे आनंदाने देशप्रेमाचे, गाऊ गाणे आनंदाने देशप्रेमाचे. गांधी टिळक नेताजी रत्ने ही आपुली, या सम कैक जनता देशासाठी झटली. गांधी टिळक नेताजी रत्ने ही आपुली, या सम कैक जनता देशासाठी झटली. स्मरण ठेवू त्यांच्या सदैव बलिदानाचे, स्मरण ठेवू त्यांच्या सदैव बलिदानाचे, गाऊ गाणे आनंदाने देशप्रेमाचे, गाऊ गाणे आनंदाने देशप्रेमाचे. वेगवेगळ्या भाषा धर्म आणि इथल्या जाती, अन्यायाला फोड नावाच्या गीत न्यायाचे गाती. वेगवेगळ्या भाषा धर्म आणि इथल्या जाती, अन्यायाला फोड नावाच्या गीत न्यायाचे गाती. जगही गाणे गाते इथल्या श्रेष्ठ संस्कृतीचे, जगही गाणे गाते इथल्या श्रेष्ठ संस्कृतीचे, गाऊ गाणे आनंदाने देशप्रेमाचे, गाऊ गाणे आनंदाने देशप्रेमाचे. चला पटवून देऊ महत्व तिरंग्याचे, चला पटवून देऊ महत्व तिरंग्याचे, गाऊ गाणे आनंदाने देशप्रेमाचे, गाऊ गाणे आनंदाने देशप्रेमाचे. देशरक्षणासाठी सैनिक उभा सीमेवरी, पोट भराया जगाचे किसान कष्ट करी. देशरक्षणासाठी सैनिक उभा सीमेवरी, पोट भराया जगाचे किसान कष्ट करी. नाते जोडू जगाशी इथल्या परंपरेचे, नाते जोडू जगाशी इथल्या परंपरेचे, गाऊ गाणे आनंदाने देशप्रेमाचे, गाऊ गाणे आनंदाने देशप्रेमाचे. पेटवूया मशाली मनात देशप्रेमाच्या, येवो आपला देह कामी देशप्रगतीच्या. पेटवूया मशाली मनात देशप्रेमाच्या, येवो आपला देह कामी देश प्रगतीच्या. करूया सेवा देशाची सार्थक जीवनाचे, करूया सेवा देशाची सार्थक जीवनाचे. गाऊ गाणे आनंदाने देश प्रेमाचे. चला पटवून देऊ महत्व तिरंग्याचे, चला पटवून देऊ महत्व तिरंग्याचे. गाऊ गाणे आनंदाने देश प्रेमाचे, गाऊ गाणे आनंदाने देश प्रेमाचे, गाऊ गाणे आनंदाने देश प्रेमाचे. धन्यवाद.